परिपूर्ण कर. सर्वांचा जमीन कर. आणि त्यांना सुखाचे आणि आनंदाचे दिवस दाखव असा मी सर्व केले अर्ज करतो.
कोंडा रे कोंडा, केळीचा हुंडा, आमच्या जोराला सोन्याचा कोंडा रे पोगे. डलके रे डलके, आंब्या फणसाचे डलके, आमच्या जोराला सव्वा सोन्याचा पाऊस पोगे. समुद्राच्या तडी गेला,
कैसा देखला समुद्राच्या तडी गेला.
कुदांबा करून गेला.
नंदाचा काना कुदांबर करून गेला.
सोडदना पारक
नको रडू राणी सोडगण्या पार.
अहो कवडी सांडली.
सोनाराच्या ताटी कवडी सांडली.
अहो त्या हो कवडीच
मरायचं तुड त्या हो कवडीच.
अहो चूड घेऊन जा.
खांद्यावर चुड घेऊन जा.
नमस्कार. आम्ही मौजे आसूद ग्रामस्थ मंडळ, हे आमचं 26 वाड्यांचं ग्रामस्थ मंडळ आहे. जवळजवळ लोकवस्ती आमची 1,500वर आहे. आणि हा आमचा जो काटखेळ आहे हा पूर्वजांनी सुरू केलेला आहे. ह्याला काटखेळ म्हणतात, म्हणजे जे काठीने खेळतो त्याला काटखेळ म्हणतात. आणि जो हा परिधान करायचा, आपल्याला माहिती आहे की पूर्वज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशी वेशभूषा होती, तशीच वेशभूषा आधी ही परंपरा आता 100 वर्षापासून चालत आली. म्हणजे आमचे आजोबा वगैरे अशी ह्याला हे फिरकी म्हणतात. ही नऊवारी साडी आहे. ह्या नऊवारी साडीमध्ये दोरी घालून आपण त्याची फिरकी तयार केली. ह्याला फिरकी म्हणतो आम्ही, ह्याला आम्ही जेटा म्हणतो. आणि ही आमची पगडी आहे. आता ही जवळजवळ सगळ्यांना माहिती आहे की मावळा पगडी यांना म्हणतात. आणि ही आमची जी झोळाई देवी ग्रामदैवत आहे, त्या झोळाई देवीचं फाल्गुन शुद्ध पंचमीला जी पहिली होळी असते तेव्हा पहिली होळी झाली की तिसऱ्या होळीला आम्ही मंदिरात येतो आणि मंदिरात देवीला कळे लावतो. म्हणजे जसं आपण एखाद्या वरिष्ठांना विनंती करतो ना की मला शाळेत जातो, आपण कशी मागतो की मला उद्या सुट्टी पाहिजे, तसं आम्ही मंदिरात देवीला आम्ही कळे चिकटवतो आणि देवीला विनंती करतो की ह्या वर्षीचा हा शिमगा उत्सव साजरा करू काय देवा देवी आम्ही कळे मागतो. दोन साईडला, डाव्या आणि उजव्या साईडला कळे लावलेले असतात, चिकटवलेले असतात, पाण्यावर असतात हं. आणि तेव्हा मागतो की जर तुला खरोखर आज यावर्षी खेळ बाहेर काढायचा असेल, तू खेळायला बाहेर पडणार असेल तर कळा उजवा दे. मग देवी कळा उजवा देते. पण असं नाही हा, की मग उजवाच का पडतो. मग जेव्हा देवीला वाटतं की ह्या वर्षी काहीतरी गावात प्रॉब्लेम आहे, तेव्हा गावी देवी डावा सुद्धा कळा सोडते. म्हणजे आपण म्हणतो की अंधश्रद्धा नाही, पण खरोखर श्रद्धा आहे. म्हणजे जेव्हा जिथपर्यंत आम्हाला उजवा कळा देत नाही तिथपर्यंत आम्ही वेशभूषा करत नाही, हे मुख्य आहे त्यातलं कारण. आणि मग देवी असं कधी झालंच नाही की म्हणजे कधी कधी असं होतं, पण जिथपर्यंत उजवा कळा देत नाही तिथपर्यंत कुठल्याही प्रकारचं असं कधी झालंच नाही. म्हणजे देवीने कळलं आता करायचं काय, मग 2 तास जाय किंवा 3 तास गेले तरी आम्ही तिथे नतमस्तक होतो. जेव्हा देवी उजवा कळा देते तेव्हाच मग वेशभूषेला सुरुवात होते, मग वेशभूषा होते. मग जेवढ्या आमच्या 26 वाड्या आहेत त्या प्रत्येक घरात आम्ही जातो आणि आम्ही ही गाणी साजरी करतो. मग धुळवटीला नंतरच संपूर्ण हे शिमगा उत्सव संपतो. मग धुळवटीचा कळा उजवा दे असे गुरव स्वतः कळे परत चिकटवतात आणि परत विनंती गाव सगळं नतमस्तक होतो की 9 दिवस काय आमच्याकडून चुकलं असलं तर माफ कर आणि आता धुळवट करण्यासाठी आम्हाला उजवा कळा विनंती दे. मग देवी विचार करते, लगेच नाही असं म्हणजे लावले लावले लगेच होत नाही, कधी कधी तास पण जातो, अर्धा तास जातो, कधी 10 दिवस 10 मिनिटात पण होतं. जेव्हा कळा उजवा सोडते तेव्हा आपण धुळवट करायला सुरुवात होते. मग गावाची पहिली होळी असते ती बुजवली जाते, मग त्याला आपण धुळवट म्हणतो. म्हणजे मुंबई ठिकाणी किंवा शहरा ठिकाणी काय करतो आपण, रंगाने धुळवट करतो, पण इकडे गावामध्ये धुळवट म्हणजे तो धुरळा असतो मातीचा होळीचा, त्यांनी.